सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. मी आज बनवणार आहे चुलीवरचं छान असं पिठलं. तर कोणाकोणाला चुलीवरचं मस्त गरमागरम पिठलं आवडतं कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याची तयारी करून घेतली आहे. कांदा चिरलेला आहे, मोठा कांदा घ्यायचा. कांदा जेवढा जास्त घालन तेवढं पिठलं छान होतं. लसूण सोलून घेतला आहे. कढई ठेवली आहे चुलीवरती गरम करायला. आता त्याच्यात तेल घालते आणि पुढची तयारी करते. लसूण छान असा टेचून घेते. लसूण वेगळा टेचायचा. कोथिंबीर पण घेतली आहे. नंतर कोथिंबीर लास्ट टाकायची आपल्याला चिरून शिजत आल्यानंतर बेसन आणि लसूण आणि मिरची वेगवेगळी कुटायची. तर चला कढईमध्ये तेल घातले, कढईवरती ठेवते. मोहरी घालून घेते. मोहरी काय करायची, आधी घालायची, ती तडतडून द्यायची आणि मग जिरं घालायचं. नाही तर मग जिरं काय होतं थोडं करपतं लगेचच. मोहरीला थोडा वेळ लागतो तडतडायला, पण ही गावरान मोहरी आहे, बारीक एकदम लगेचच तडतडती. आणि जिरं पण छान असं आहे बघा तेलामध्ये तळून झाले. आता घालायचा कांदा. कांदा मस्त असा काय करायचा, तेलामध्ये हे करून घ्यायचा, लालसर परतून घ्यायचा. आता ह्याच्यातच जो आपण कुटलेला लसूण आहे तो आधी घालायचा. आणि सेपरेट मी काय केले, मिरच्या आणि मीठ घालून मिरच्या कुटणार आहे. आणि काय करायचं, मिरची तुम्हाला भाजून घ्यायची असली तर भाजून घ्या, मी तशीच घेतली आहे. नंतर तेलामध्ये मी परतणार आहे म्हणून मी भाजलेली नाही आहे. तर हे बघा छान मी अशी खलबत्त्यात मिरची कुटायला लागली आहे. आणि मीठ घातल्यामुळे मिरची काय होती लगेचच कुटती. इकडे आपला आता छान लसूण कांदा परतलेला आहे. ह्याच्यात मी घालणार आहे हळद. तर ही हळद पण मी काय केली आहे, हळकुंड विकत आणली होती आणि आमच्या इथे गिरणीत दळून देतात आणि तिथून दळून आणली. खूप असा वास मस्त या हळदीचा येतोय. ह्याच्यात काही मिक्स नाही, आपली घरची मस्त घरगुती हळद आहे. कुटलेली मिरची आता ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये घातली. परत एकदा हळद, मिरची कुटलेली, कांदा छान असं सगळं एकत्र परतून घ्यायचं. आणि जे आपलं बेसन पीठ आहे ते पाण्यात मिक्स करून घ्यायचं. मी काय करते, बेसन पीठ पाण्यात मिक्स करून घालते. काय काय जण काय करतात, हे जो तळलेला कांदा आहे त्याच्यातच घालतात. आता कोथिंबीर चिरून ठेवते. रानातली कोथिंबीर आहे, एवढी सुंदर गावरान कोथिंबीर आहे, मस्त असं चिरते तर वास एकदम भारी सुटलेला आहे. तर आता काय करायचं, छान आपलं हे लसूण, कांदा, मिरची सगळं एकदम छान परतले. तोपर्यंत मी काय करते, बेसन पीठ पाण्यात मिक्स करून घेते. मी पाण्यात मिक्स करते आणि मग बेसन पीठ घालते. तर हे बेसन पीठ आता मी ह्यावेळी विकत आणलेलं आहे. दरवेळी काय असतं आमच्याकडे, दरवर्षी जो रानातला हरभरा असतो, हरभरा आम्ही केला की एक पोतं हरभऱ्याचं काय करतो, डाळ करतो. तीच डाळ दळून आणायची, तीच बेसन म्हणून वापरायची. म्हणजे आपल्याला पिठलं करायला किंवा लाडू करायचे असतील, शेव करायचे असतील, ह्याच्यासाठी सगळ्यांसाठी आम्ही हे पीठ वापरतो. तर ताट झाकून ठेवलं होतं, छान असं हटून घ्यायचं. हटलं की एकही गाठ होत नाही. आणि शक्यतो काय होतं, पाण्यात मिक्स केल्यामुळं गाठ होतच नाही. आणि आता वरून घालायची मस्त अशी आपली घरची जी चिरलेली ताजी रानातली कोथिंबीर होती ती घालायची. मोठं थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. काय काय जण घालत नाहीत, आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट आवडतं म्हणून आम्ही काय करतो, थोडंसं असं मोठं म्हणजे जाडसर शेंगदाणे कुटतो आणि ते कूट घालतो. जास्त घालत नाही, थोडंसं घालायचं. परत एकदा छान असं हटून घ्यायचं आणि 5-10 मिनटं ताट झाकून ठेवायचं. मग आपलं हे पिठलं जे आहे ते आरावरती छान शिजते. तर तुमची पद्धत कशी आहे तीही मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आमची ही साधी सिंपल अशी गावाकडची पद्धत आहे.
आणि माझे जे काही हे बघतात, माझा दुसरा एक चॅनल आहे आधीचा, त्यात मी ह्याची जी रेसिपी टाकलेली आहे की मी पिठलं कसं बनवते गावाकडच्या पद्धतीचं, त्यांना सगळ्यांना खूप आवडतं. तर ह्याही चॅनलवर तेही बघत असतील किंवा नवीन तुम्ही असाल बघणारे, तर तुम्हालाही माझी रेसिपी पिठल्याची नक्की आवडेल गावाकडच्या पद्धतीची. आणि चॅनलवर माझ्या तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला ज्या नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका की ताई आम्हाला आज ही रेसिपी चुलीवरची बघायची आहे, कारण आम्ही सगळा स्वयंपाक काय करतो चुलीवरच बनवतो, गॅसवर काहीही बनवत नाही. तयार झालं आपलं शिजून. मगाशी बघा थोडंसं जास्त होतं पातळ. आता आमच्याकडे असं ह्या पद्धतीचं पिठलं आवडतं, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मीडियम ह्याचं पिठलं सगळ्यांना आवडतं. आता बनवून घेते मी चुलीवरच्या मस्त अशा ज्वारीच्या भाकरी. आमच्याकडे ज्वारीच्या भाकरी जास्त बनवल्या जातात, बाजरी आम्ही जास्त काही खात नाही, कारण आमच्या साईडला जास्त ज्वारी होती. मग आमच्याकडे ज्वारीच्या भाकरी, चपात्या असं असतं. तर कोणाकोणाला ज्वारीच्या भाकरी आवडतात त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या त्या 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 चॅनलवर सारखी मला कमेंट्स असतात की ताई आरावरती भाकरी भाजत जा, खूप छान अशी चवीला लागते. तर मी आता काय करणार आहे, आरावरतीच भाकरी भाजणार. मी आरावरती शक्यतो भाजत नाही, कारण वारं सुटलेलं असतं, आर बाहेर काढला की ते ठिणग्या अशा अंगावर उडतात, म्हणून आम्ही शक्यतो आर असा बाहेर काढत नाही. आणि ही आपली चुलीवरची मस्त ज्वारीची भाकरी. तर मला तुम्ही नवीन रेसिपी बघायच्या असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई ह्या ह्या रेसिपी आम्हाला बघायच्या आहेत म्हणून. मी का व्हिडिओ ह्याच्यावरती चॅनलवरती बटाट्याची भाजी गावाकडच्या पद्धतीची तेही रेसिपी टाकलेला आहे, त्याचा व्हिडिओ, अंड्याची बुर्जी, अशा नवीन नवीन आमच्या रेसिपी असणार आहेत माझ्या आणि आमच्या आत्यांच्या. तर त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा सुंदर झालेल्या आहेत माझ्या भाकरी भाजून. आता सगळेजण छान असे गरमागरम पिठलं आणि भाकरी जेवायला बसतील. तुम्ही पण आमच्याकडे असा बेत तुम्हाला करायचा असेल, पिठलं भाकरी जेवायचं असेल तर नक्की आमच्या गावाला या. गावाकडचं वातावरण, गावाकडचं जीवन खूप असं सुंदर छान आहे. ते ना वेगळंच असतं, गावाकडचं एक सुख वेगळंच आहे. असं मस्त गरम चुलीवरचं बनवायचं आणि गरमागरम जेवायचं. तर चला मग भेटूया पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.